नमस्कार मित्रांनो, राज्यामध्ये दोन हजार चोवीससाठी police patil bharti सुरू झालेली आहे. तर या संपूर्ण जिल्ह्यासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली असून या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण यासाठी ऑनलाईन फॉर्म कशा पद्धतीने भरायचा, तसेच यासाठी लागणाऱ्या अटी शर्ती आणि कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत याबद्दलची संपूर्ण अशी माहिती व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती उपयुक्त आणि महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी या वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. काही मदत लागली तर इथे नंबरसुद्धा दिलेला आहे, फॉर्म भरताना काही अडचणी आली असेल तर. तसेच लेफ्ट साईडला काही महत्त्वाच्या लिंक्स आहेत, जसे की सूचना असेल किंवा विस्तृत जाहिरात, अर्ज करा, परीक्षा शुल्क भरा आणि पोच पावती मिळवा, भरती वेळापत्रक इत्यादी प्रकारच्या महत्त्वाच्या इम्पॉर्टंट लिंक्स आहेत. इथे क्लिक करून तुम्ही त्यानंतर तसेच अर्ज कसा करायचा यासाठी तुम्हाला इथे मदत लागली तर तुम्ही कॉल करू शकता, तसेच माहितीसुद्धा वाचू शकता. त्यानंतर परीक्षेसाठी प्रवेशपत्रसुद्धा इथेच अवेलेबल करून देण्यात येईल फॉर्म भरल्यानंतर. आणि अर्ज करण्यासाठी अर्ज करावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर जसं तुम्ही अर्ज कराल police patil पदासाठी तसं तुम्हाला विचारेल तुमची दहावी उत्तीर्ण आहे का, स्थानिक रहिवासी आहेत का आणि तुम्ही पंचवीस ते पंचेचाळीस वयोगटातले आहे का आणि जाहिरातीनुसार इतर कागदपत्रे तुमच्याकडे असेल तर तुम्हाला मान्य आहे वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ज्या तालुक्यासाठी अर्ज करायचा असेल ते तालुका आणि गावाचं नाव निवडायचं आहे. कॅटेगरी ऑटोमॅटिक येणार आहे. जे तुम्ही गाव निवडसाल त्या गावामध्ये कोणत्या इथे कॅटेगरीची जागा आहे ते ऑटोमॅटिक इथे तुम्हाला येऊन जाईल, तुम्हाला कॅटेगरी निवडायची गरज नाही. त्यानंतर पर्सनल माहितीमध्ये यायचं आहे. उमेदवारांची माहितीमध्ये अर्जाचे first name, middle name, last name टाकायचं आहे. अगोदर लास्ट नेम, त्यानंतर फर्स्ट नेम आणि मग मिडल नेम. त्यानंतर आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर कॉन तुमचा मोबाईल नंबर, ॲड्रेस, तालुका, जिल्हा, पिनकोड सर्व माहिती टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला शैक्षणिक माहितीमध्ये दहावीची माहिती द्यायची आहे सुरुवातीला, त्याचा तुम्हाला दहावी निवडायची आहे. शैक्षणिक अर्हतामध्ये दहावी टाकायचं आहे. बोर्डाचं नाव, उत्तीर्ण जे काही वर्ष आहे ते, प्राप्त गुण आणि एकूण गुण अशा पद्धतीने तुम्हाला ॲड ज्या काही एज्युकेशनलमध्ये क्लिक करून तुम्ही आणखीन एज्युकेशनल माहिती ॲड करू शकता. तसेच तुम्ही इथे ज्या गावासाठी अर्ज करणार आहात त्या ठिकाणचे तुम्ही स्थानिक रहिवासी आहे का विचारत आहे. त्यानंतर पोलीस पाटीलचे वारसदार, आत्महत्याग्रस्त शेतकरी किंवा माजी सैनिक असाल तर ती माहिती द्यायची आहे. त्यानंतर फोटोचे तुम्हाला अपलोड करायचा पंधरा ते पंच्याहत्तर के बीपर्यंत आणि सिग्नेचर करायची आहे दहा ते पन्नास के बीपर्यंत. चूज फाईलवरती क्लिक करून तुम्हाला हे दोन्ही अपलोड करायचं आहे. डिक्लेरेशन ॲक्सेप्ट करून कंटिन्यू करायचं आणि जे काही पेमेंट असेल ते पेमेंट करायचं आहे. पेमेंट केल्यानंतर तुमचा जे काही फॉर्म आहे तो सक्सेसफुल सबमिट करण्यात येणार आहे. त्यानंतर तुम्ही इतर माहिती इथे पाहू शकता, इतर लिंक्स आहेत, काही महत्त्वाची जाहिरातसुद्धा वाचू शकता, वेळापत्रकसुद्धा दिलेलं आहे. तर आता ही आहे जाहिरात. तर नांदेड जिल्ह्यासाठी जाहिरात आहे. इथे महत्त्वाचे दोन वेबसाईट आहे, एक म्हणजे जाहिरातीची आणि एक अप्लाय करण्याची फॉर्म. तर इथे शेड्यूल पाहूया. सुरुवातीला एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून फॉर्म सुरू झालेले आहेत. अंतिम दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीस. त्यानंतर पात्र अपात्र उमेदवारांची अर्जाची छाननी करून यादी प्रसिद्ध करणे दिनांक नऊ जानेवारी दोन हजार चोवीस आणि पात्र अपात्र उमेदवारांच्या यादीवर आक्षेप किंवा निराकरण करणे सायंकाळी पाच वाजेपर्यंत नऊ जानेवारी दोन हजार चोवीस. हे दोन्ही काम संबंधित उपविभागीय स्तरावरती होणार आहे. त्यानंतर पाच नंबरला आहे पात्र उमेदवारांना प्रवेशपत्र निर्गमित करणे दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस ते तेरा जानेवारी दोन हजार चोवीस. हे संबंधित उमेदवारांनी संकेतस्थळावर ऑनलाईन तुम्हाला डाउनलोड करायचं आहे.
लेखी परीक्षेचा दिनांक आहे चौदा जानेवारी दोन हजार चोवीस, जिल्हा स्तरावरती होणार आहे. त्यानंतर उत्तरपत्रिकेबाबत आक्षेप असेल तर तुम्हाला चौदा जानेवारी दोन हजार चोवीस आठ वाजेपर्यंत तुम्ही करू शकता. मुलाखतीस पात्र उमेदवारांची यादी प्रसिद्ध करणे पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस. मुलाखतीची दिनांक आहे ते तुम्हाला नंतर कळवण्यात येईल आणि अंतिम निकालसुद्धा नंतर वेबसाईटवरती कळवण्यात येईल. तर हे मित्रांनो एकंदरीत हे वेळापत्रक आहे. फी जर पाहिली तर ओपनसाठी आठशे, बाकीच्यांसाठी सातशे अशा पद्धतीची फी आहे. हे तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करणं बंधनकारक राहणार आहे. आणि ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठीची ही लिंक आहे Nanded dot apply G O V dot net या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे आठ जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत. त्यानंतर महिला आरक्षण, जे काही तीस टक्के महिलांसाठी आरक्षित ठेवलेली पदे विचारात घेऊन इथे सद्यस्थितीत जी पदे भरणे आवश्यक आहे त्याबाबतची माहिती ॲनेक्शर ए टू एचमध्ये दिलेली आहे, ते वाचायचं आहे. आता पात्रता जर पाहिली तर दहावी उत्तीर्ण, त्यानंतर एक जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत वय इथे काउंट केल्या जाईल. यामध्ये पंचवीस ते पंचेचाळीस या वयोगटातले उमेदवार अर्ज करू शकतात. त्यानंतर याच्यासाठी जे काही एज रिलॅक्सेशन म्हणतो आपण ते नाही आहे आणि स्थानिक रहिवासी असणं उमेदवार गरजेचं आहे. अर्जदारांनी स्वतःचा आधार नंबर आणि मोबाईल नंबर देणं गरजेचं आहे. अर्जदार शारीरिकदृष्ट्या सक्षम असावा आणि कॅरेक्टर निष्कलंक असावे, म्हणजे कॅरेक्टर सर्टिफिकेटसुद्धा लागेल. आणि maharashtra राज्य जे काही विवाहित असेल तर तुम्हाला लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, कास्टमधून फॉर्म भरत असाल तर कास्ट सर्टिफिकेट आणि तुमच्या कॅटेगरीला नॉन लागू असेल तर तुम्हाला नॉन क्रिमिनलसुद्धा इथे लागणार आहे. ई डब्ल्यू एसमधून असाल तर बावीस तेवीस हे तुम्हाला सर्टिफिकेट लागेल. पोलीस पाटीलसाठी ऐंशी वीस अशा पद्धतीचा पॅटर्न आहे, एकूण शंभर गुणाचं. तर यामध्ये police patil पदाची लेखी परीक्षा ऐंशी गुणाची असेल. प्रत्येक प्रश्न एक गुणाचा राहील. लेखी परीक्षेत प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ व बहुपर्यायी स्वरूपाची असेल. लेखी परीक्षेसाठी इयत्ता दहावीपर्यंतचा अभ्यासक्रम आधारित असेल आणि त्यामध्ये सामान्य ज्ञान, गणित, पोलीस पाटलाचे अधिकार, कर्तव्य, बुद्धिमत्ता चाचणी, स्थानिक परिसराची माहिती आणि चालू घडामोडी इत्यादीचा समावेश असणार आहे. तोंडी परीक्षा असेल, त्या तोंडी परीक्षेसाठी तुम्हाला छत्तीस गुण घेणं कंपल्सरी आहे. उत्तरपत्रिकेमध्ये तुम्हाला फक्त काळ्या शाईचा बॉलपेनचाच वापर करायचा आहे. त्यानंतर निवड कार्यपद्धती, अटी व शर्ती. प्राप्त केलेल्या गुणाच्या आधारे गुणवत्तेनुसार अंतिम निवडीसाठी अर्जदारास शैक्षणिक पात्रता व इतर संबंधित मूळ कागदपत्रे, प्रमाणपत्रे तपासणीसाठी उपलब्ध करून द्यावे लागतील. अन्यथा तोंडी परीक्षेत अंतिम निवडीसाठी त्यांचा विचार केला जाणार नाही. लेखी परीक्षेअंती मुलाखतीसाठी पात्र अर्जदारांचे जाहिरातीनुसार आवश्यक पात्रता, अर्जात भरलेली माहिती यांच्या आधारे मूळ कागदपत्रे पडताळणी करण्याकरिता अंतरिम स्वरूपात यादी जाहीर करण्यात येईल. ज्या अर्जदारांची ज्या अर्जदारांनी जाहिरातीला अनुसरून व्यवस्थित फॉर्म भरला असेल, डॉक्युमेंट इथे माहिती दिली असेल त्यांचाच अर्ज विचारात करण्यात येईल आणि बाकीच्या अर्जांचा विचार केला जाणार नाही. कॅरेक्टर सर्टिफिकेट लागेल आणि त्यानंतर तुम्हाला जे काही फिटनेस सर्टिफिकेट आहे ग्रामीण रुग्णालयमधलं अर्जदार शारीरिकदृष्ट्या सक्षम असल्याबाबत त्याचंसुद्धा एक सर्टिफिकेट लागेल. त्यानंतर तुम्हाला एक शंभर रुपयाचा बॉन्ड द्यावा लागेल, ज्यामध्ये तुम्ही कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंध नाही आणि तुम्ही कोणत्याही ठिकाणी नोकरी करणार करत नाही आहे त्या संदर्भात ते राहणार आहे.
आणि पोलीस पदावरील नियुक्तीकरिता मृत सेवानिवृत्त पोलीस पाटलाच्या वारसांना अर्ज केल्यास त्यांना प्राधान्य देण्यात येईल, परंतु याचा अर्थ एकाच पदासाठी त्यांना एकच अर्ज करायचा आहे. समान गुण मिळाल्यास त्या संदर्भात सुद्धा इथे माहिती देण्यात आलेली आहे. त्यानंतर प्रत्येक तुम्हाला गावचा स्थानिक रहिवासी असणं उमेदवार गरजेचा आहे आणि प्रत्येक गावात केवळ एक पद उपलब्ध आहे व ते शासकीय निकषानुसार आरक्षित करण्यात आलेले आहे. अर्ज करताना अर्जदाराने आरक्षण तपासूनच तुम्हाला अर्ज करायचा आहे, जेणेकरून तुमचा अर्ज इथे जी काही फी आहे ती वाया जाणार नाही. नांदेड जिल्ह्यातील police patil पदभरतीसाठी संपूर्ण जिल्ह्यामध्ये एकाच दिवशी व एकाच वेळी परीक्षा घेण्यात येईल. अशा पद्धतीची मित्रांनो एकंदरीत माहिती आहे. बाकीचे जे काही अटी शर्ती आहे तुम्ही वाचू शकता, त्यासाठी मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये ही लिंक देणार आहे, तिथून तुम्ही वाचू शकता. त्यानंतर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना आहेत, इथे लिंक आहे, वेबसाईट दिलेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला व्यवस्थित याचा फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर तुम्हाला फॉर्मची तुमच्याकडे जी काही रिसिप्ट आहे ते ठेवायची आहे आणि पेमेंटची रिसिप्टसुद्धा तुम्हाला डाउनलोड करून ठेवायची आहे. तर जे कोणी आपले ओळखीचे मित्र असतील या तालुक्यामधून किंवा या गावामधून, त्यांच्यामध्ये ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहिती आणि नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन माहिती तर नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra. धन्यवाद.